आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालो. पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना. खरं तर पुतळा लावला, पुरुषाचे फोटो लावले का तो त्या जातीचा. अरे मुसलमान खतरे में है, हिंदू खतरे में असं म्हटलं का मत धडाधड भेटून जातं. खतऱ्यात मुसलमान येत नाही, हिंदू येत नाही, नेता खतऱ्यात येतं आणि आम्हाला चिवत्या बनवत राहतात. तुम्ही मुख्यमंत्री व्हाल पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका. अरे आपल्याला तर जबाबदारी दिली छत्रपतीनं देशाचं संरक्षण करण्याचं, आणि तुम्ही आपसात भांडायला लागले, आणि ते कायच्यासाठी तर आरक्षणासाठी. जॉर्ज फर्नांडिसचं भाषण आलं, त्यांनी मस्त सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं का जन्म झाला का माणसाला जात आणि धर्म चिटकतं आणि तो मरेपर्यंत कायम राहतो. त्याची जात जात नाही आणि धर्मही त्याच्यातून काही सुटत नाही. आणि म्हणून लोक असं म्हणतात का जातीवर जात सोडू नका, पण जातीवर वाद करू नका. जात कोणच सोडली नाही पाहिजे, कारण जन्मतापासून ते लागतं आणि मरेपर्यंत ते टिकतं. तसं ते पॉयझन आहे. कष्ट करणाऱ्या, काम करणाऱ्या शेतकरी शेतमजुरासाठी ते विषच आहे. शेतकरी म्हणून कष्टकरी म्हणून त्याच्या बाजूने कधी हे सभागृह ज्यांना बांधलं असेल ना अध्यक्ष महोदय, हे सभागृह ज्या मजुरानं बांधलं त्या मजुराला 100 रुपये रोज होता. मी काढले सगळी माहिती. आणि हा इंजिनियर जेव्हा आम्ही पाहतो या सभागृहाला लक्ष देत होता, पुरत होता वळसे पाटील साहेब, त्याला त्यावेळेस 800 रुपये रोज होता. इंजिनियरला 800 रुपये रोज आणि ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या मजुराला 100 रुपये रोज. हे लुटीचे तंत्र आहे. जो ज्यादा कष्ट करेगा उसको लुटना है और जो कम मेहनत करेगा उसको देना है. श्रीमंतांना अधिक श्रीमंत व्हावं आणि गरिबांना अधिक गरीब व्हावं आणि मग गरिबांना श्रीमंताच्या घरी भांडे घासावं, अशी अवस्था आहे. ही अवस्था आहे सरळ सरळ. आणि या व्यवस्थेला तोडण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये नाही आहे, म्हणून ही अवस्था आम्ही पाहतो आरक्षणावर येऊन आम्ही आता आमची पोळी भाजणार आहोत. याच्यात नेते मोठे होणार, पक्ष मोठे होणार आणि कार्यकर्ता भस्म होऊन जाईल, पेटून जाईल. अरे मोठे मोठे कार्यकर्ते, मोठे मोठे मंत्री महोदय जर आम्ही पाहतोय का द्वेष निर्माण करणारे भाषण जर करत असेल तर कसं होणार आहे अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय संघर्ष करून, लागन तेवढे कष्ट करून अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना कधी आमच्या शरीरात, स्वतःच्या शरीरात जात शिरू दिली नाही. मला बाबासाहेब आंबेडकरचं एक वाक्य अजूनही मनात कोरून ठेवलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना हे म्हटलंय का होय मी पहिले भारतीय आहे, नंतर सुद्धा भारतीय आहे.
आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालोय. पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना. खरं तर पुतळा लावला, पुरुषाचे फोटो लावले का तो त्या जातीचा. आणि बाबासाहेबांच्या पहिला पुतळा अध्यक्ष महोदय माधवराव बागल कोल्हापुरात पहिला पुतळा बाबासाहेबांचा एका मराठ्यानं उभा केला, याचा आनंद आहे, गर्व आहे. अध्यक्ष महोदय महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो इथं आहे. बोलतोय मराठ्यावर बोलतोय, तुम्ही आंदोलन काही कुचकुच करू नका. अध्यक्ष महोदय महात्मा ज्योतिबा फुलेंना पहिली शिवजयंती शिवबाची, कुठे जातीपातीचा कुठे विषय नाही. महाराष्ट्र कसा होता त्या महासंत सगळ्या महापुरुषांना आम्हाला दाखवून दिला. अध्यक्ष महोदय पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंना या महाराष्ट्रात सुरू केली. जातीपातीचे बंधन तोडत महात्मा फुलेंना पुन्हा दाखवून दिलं का कुठलाही महापुरुष एका जातीपुरता, धर्मापुरता, राज्यापुरता मर्यादित नसतं, तर त्याचा छाप सगळ्या जगावर पडत असतं. तसा हा महाराष्ट्र होता. पण महाराष्ट्राला काय काळीमा लागतंय मला समजत नाही अध्यक्ष महोदय. आपण पाहतोय का काही सभा मी ऐकल्या आणि त्या सभेमध्ये एक जण असा म्हणतोय, नाव घेत नाही मुद्दा म्हणून अधिक जातीवर जाण तुम्ही, 160 आमदाराला आम्ही पाळू, 160 आमदाराला. भाषा आहे. या पद्धतीनं मोठे नेते जर बोलायला लागले, एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांना बोललं ठीक आहे. काही उदाहरण दिलं जातं का त्या त्या समाजाचा होता म्हणून तुम्ही एकमेकावर आरोप करा व्यक्तिगत ठीक आहे, पण समाजावर जाऊन आरोप करा तर आग राख लागन ना महाराष्ट्राला. कोण वाचून याला? अरे आम्ही समजदार आहोत. इथं असणाऱ्या लोकांना जर जातीवर बोलणं सुरू केलं, तुम्ही एका गुलाबराव मी तुम्हावर बोललो, तुम्ही माझ्यावर बोलले ठीक आहे, पण तुम्ही ज्या दिवशी जातीवर बोलायला लागाल, मराठ्यांनी असं केलं, आमच्या मशानभूमी अडवल्या, आमचं असं केलं, आमचे तसं केलं, अशा पद्धतीनं बोलताय तुम्ही. असे तर कित्येक उदाहरण सापडत. गावखेड्यामध्ये अशी उदाहरण सापडत नाही. एकमेकाचं पण कुणी जिथे जे जात भारी असतं ते अन्याय करत असतं त्या त्या गावामध्ये, हे तर सत्य आहे. ते नाही व्हायला पाहिजे पण सत्य आहे. मला वाटते खोटं असेल तर मला सांगितलं पाहिजे. पण अशा प्रकारचा भास आणून देणं, जणू काही मराठे म्हणजे आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का जसा काही अन्याय करणारी जमातच तो उभी केली, अशा प्रकारची अवस्था जर निर्माण करत असाल तर ते चुकी होईल, चुकीचं होईल अध्यक्ष महोदय. राजकारण होईल हो, तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका, अमृत पाजून व्हा, ते नाही होता येतं. आणि अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे हे कारस्थान थांबले पाहिजे. घरं जाळले त्याचा निषेधच केला पाहिजे, अंदर केलं पाहिजे, बेभान ठोकलं पाहिजे त्यांना. घरं जाळापर्यंत ज्याचे हात जात असेल ना ते हात पाय तोडून टाका अध्यक्ष महोदय. पण मला वाटते एकाही माणसानं इथे उल्लेख केला नाही, 50 मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या. योगेश नावाचा पोरगा PhD झालेला होता. मी त्याच्या घरी गेलो तर फक्त डोळ्यात पाणी होते, फक्त डोळ्यात पाणी होते. त्याच्या बापानं आत्महत्या केली होती, घर पळाले झालं होतं अंगावर. शिकून शिकून आता नोकरी लागत नाही म्हणून तो अखेरी एकतर कापसाले भाव भेटत नाही. मराठवाड्यातला जर भाग पाहिला तर अतिशय दुष्काळी भाग आहे, ना पाण्याची सोय आहे ना कुठे कुठल्याही प्रकारची व्यवस्था आहे. सगळ्याच समाजाची, तेली, माळी, कुंभी, धनगर असं नाही मी म्हणतोय मराठ्याचीच व्यवस्था आहे, सगळ्याच समाजाची तिथली अवस्था वाईट आहे. आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर किमान पाण्याची व्यवस्था आहे आणि इकडे आलो तर मराठवाड्यात मात्र साधी पाण्याची व्यवस्था पण तिकडे नाही आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये आरक्षणाचा आधार पकडला आणि ते भेटत नाही म्हणून आत्महत्या केली. 50 जणांच्या आत्महत्या झाल्या, घरं जाळल्या. आम्ही 10 डाव ठासून ठासून सांगतोय आणि 50 आत्महत्या झाल्या, त्याच्यावर एकही कोणी बोलत नाही, याचं दुःख आहे. एवढे जातीवादी जर सभागृहात आम्ही राहत असन तर या सभागृहाचं पवित्र कसं राखलं जाईल अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय, हो, या जगातलं पहिलं मी पाहिलंय उपोषणावर लाठीचार्ज पाहिला कधी? आंदोलन झालं, असा मोठा लॉंग मोर्चा निघाला, कुठेतरी गोटमार झाली, आम्ही पाहतोय, पण बसलेल्या ठिकाणावर लाठीचार्ज होतोय. मी जरी सरकारमध्ये असलोय तरी सत्य महत्वाचं असतंय. आणि मग हे दुःखद गोष्ट नाहीये, ही वाईट गोष्ट नाहीये. नाही उचलले असते, नाही जबरदस्ती केलं असतं, काय फरक पडला असता? पण उचललं आणि तुम्ही त्याला हवा दिली. द्यायची होती का दिली? तपासलं नाही पाहिजे. कोणी पण असेल, कोणाला बदनाम का होतंय? का तुमच्या बाजूनं गृहमंत्री बसत असेल आणि तुम्ही म्हणत असाल का घर कसे पेटले आहे, कसं काय कसं चालणार? तुम्ही असं म्हणत असाल तुमच्या बाजूनं अर्थमंत्री बसते आणि तुम्ही म्हणता ओबीसीला बजेट दिलं नाही, मग का आलू शिल्लक का तिथं?
अरे ठाम मारा, त्या कॅबिनेटमध्ये तोडफोड करा. ही भाषा कॅबिनेट मधली आहे, ही भाषा आम जनतेतली नाही आहे, लक्षात घ्या. आणि असं सांगून जर आपण पेटवा पेटवी करत असेल तर चांगलं नाही आहे. अध्यक्ष महोदय, मी maratha हा शब्द हा एका जातीचा नाही, हे स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आपण जर पाहिलं पंजाब सिंधू गुजरात maratha, पंजाब सिंधू गुजरात maratha, मग maratha जर एका जातीचा आहे तर जनगणनेमध्ये ह्या maratha काढला पाहिजे. एका जातीचा उल्लेख का केला जातं? प्रस्ताव तयार करा, काळा मराठ्याला इथून. हा एका जातीत हा जनगणामध्ये आला कसा? अध्यक्ष महोदय, 800 वर्षापूर्वीचा पुरावा आहे. लीळा चारित्र्य ग्रंथामध्ये सरळ स्पष्ट म्हटलं आहे, आचार्य गावामध्ये जात पारी कुंभी बसले होते, यात म्हणाले, अहो पाटील मराठे, तुमच्या गावी ब्राह्मणांचे घर नाही का? 800 वर्षाचा पुरावा आहे, 800 वर्ष. कुंभी हा मराठाचा आहे, पाटील हा मराठाचा आहे. पाटील पदवी आहे हो गुरुधर साहेब, तुम्ही पाटील कुंभीमध्ये येत नाही, पण पदवी पाटील लागली ना तुम्हाला. पाटील पदवी आहे, देशमुख पदवी आहे, ते कोणत्याही जातीला लागतं. पण पाटील हा आम्ही पाहतोय का maratha ही सुद्धा ह्या मुलखाचं नाव आहे. वेळात वीर दवडले सात, आम्ही पाहतोय का मराठ्याचं वर्णन आम्ही पाहतोय. 18 पगड जातीतला तेली असन, महार असन, माळी असन, बौद्ध असन, सुतार असन, कुमार असन, धनगर असन, मल्हारराव होळकरांच्या समाधीच्या खाली maratha सरदार म्हणून लिहिला गेलाय. ते काळान काय तुम्ही? ते काळाची ताकद आहे तुमच्यात. maratha हाच मी म्हणतोय कुंभिया 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणतोय, बरे झालं देवा कुंभी केलो, नाहीतर अहंकार न मेलो असतो. भीमरावजी आंबेडकरांचं खंड 10वा आहे, चरित्र खंड आहे. अध्यक्ष महोदय, याच्यात खूप चांगल्या प्रकारचं झेंडा समिती नेमल्या गेली होती अध्यक्ष महोदय, आणि याच्यात झेंडा समितीमध्ये आंबेडकरांचं नाव होतं, बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि तेव्हा महाराष्ट्रानं ठरवलं होतं का त्या तिरंग्याचा रंग हा भगवा असला पाहिजे. आणि तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा कमिटीवर नेमणूक झाली आणि ते दादरला 3 जुलैला आल्या. परत आल्यावर सुरभा टिपणीस हे सगळं सरकारनं छापलेलं पुस्तक आहे, नाही तर तुम्ही अधिक आरोप करणार आहे, तुम्ही मोठे भारी आहे तसे.
सुरभा टिपणीस याच्या भेटीला गेले असता ते म्हणाले, राष्ट्रध्वज ठरवण्याची कमिटी नेमल्या गेली तरी आपल्या महाराष्ट्रात आपल्या भगव्या झेंड्याच्या आग्रहाची चळवळ कुठेही कशी नाही. डॉक्टर आंबेडकर स्वाभिमानी मराठे आहे. आता ज्योतिबा फुलेच्या म्हणण्यानुसार भुजबळ साहेब मराठी आहे, वळसे पाटील मराठी आहे, गुलाबराव मराठी आहे, देवेंद्र फडणवीस पण मराठी आहे, सगळेच मराठी आहे. जर आपण आव्हाड साहेब महात्मा फुलेचं तर मानलं तर महात्मा फुले साहेबांचं भगव्या झेंड्याची आग्रही चळवळ कुठंच काही दिसत नाही. आंबेडकर स्वाभिमानी मराठी आहे. शिवाजीच्या भगव्या झेंड्याचा त्यांना तिखट अभिमान आहे. तमाम महाराष्ट्रातल्या मराठ्याने एकमुखाने या झेंड्याचा राष्ट्रध्वज म्हणून पुकारा करतील. दिल्लीत कमिटीला गंभीर विचार करावा लागेल. ही आंबेडकरांची भावना बरोबर होती. आता एवढं स्पष्ट असताना सुद्धा म्हणजे एखादा माणूस, मी माणूसच आहे रे बाबा, तुम्ही म्हणताय नाही माणूस नाही, तुले देवाच्या घरी पाठवतो, देव मले सांगन आणि मग तुले आम्ही मानन का हा माणूस होय. केवढे भयाड थुतरे लोक आहे. अध्यक्ष महोदय, एवढं सगळं असताना राग का येणार नाही? अध्यक्ष महोदय, वर्षामागं वर्षे गेले, जरांगे पाटलांनी उपोषण केलं. उपोषण केल्यावर एक समिती नेमली, समितीला पुरावे सापडले आणि ते पुरावे जास्त सापडले म्हणूनही तुम्ही बोंबलताय. मग तुमच्या मनात नेमकं काय मला समजत नाही. मी कधी जातीगीतीवर बोलावं नाही असं आयुष्यात मी ठरवलं होतं का आपण ह्या जाती धर्माच्या भानगडीत कधीच पडायचं नाही, कारण माझ्यासोबत असणारा दिव्यांग हा सगळ्या जातीचा आहे. अनाथाले आम्ही 1% आरक्षण मिळवून दिलं, त्याचीही जात मला अजून माहीत नाही, त्याच्यासाठी आम्ही गुन्हे दाखल करून घेतले. आता गायकवाड समितीचं आयोगाचं तुम्ही आकडेवारी सगळ्यांना वाचून दाखवली. बजेटमधले 3 लाख कोटी रुपये तुम्ही कर्मचाऱ्याला वाटता, अधिकाऱ्याला वाटता, आमदाराला वाटता, खासदाराला वाटता आणि शेतकऱ्याला 34,000च्या गोटीवर ते सरकत नाही. म्हणजे जिथं तुम्हाला काम करायला पाहिजे राजकीय लोकांना तिथं काम करत नाही. ह्या जाती व्यवस्था निर्माण झाल्या पाहिजे, तुमचं आमचं व्यवस्थित जमलं पाहिजे. काही काम न करता निवडून येतं जातीच्या नावानं माणूस. बरेच आमदार असे आहे का तिकून दुसऱ्या समाजाचा उभा राहिला का इकडे दुसरा आला का काही काम न करता आपोआप निवडून येणारी जमात, असे काही आमदार आहे का त्याला काही कामच नाही करावं लागत, काहीच काम करावं लागत नाही. जात आणि धर्म म्हटला, अरे मुसलमान खतरे में है, हिंदू खतरे में असं म्हटलं का मत धडाधड भेटून जातं. खतऱ्यात मुसलमान येत नाही, हिंदू येत नाही, नेता खतऱ्यात येतं आणि आम्हाला चिवत्या बनवत राहतात. हे सगळे धंदे आपले चालू आहे. आपला बिचारा जातीपाती पेटत राहते, त्याला वाटते जेवण आपलं काहीतरी. म्हणून मी या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांना विनंती करतो, बा व्यक्तिगत टीका करू नका, चांगलं नाही आहे. कारण तुम्ही एका समाजाचा प्रश्न घेऊन निघाले, कोणी काही बोलू द्या पण कुणावर टीका करू नका. हात जोडून त्यांना या सभेतून विनंती करतो. आखरी एखादा नेता बोलला का त्याचे परिणाम समाजावर भोगावे लागते. आणि आपण सुद्धा जे काही मोठे माणसं असेल त्यांनी सुद्धा व्यक्तिगत कोणाची टीका टिप्पणी न करता मला वाटतं आपापल्या पद्धतीनं चांगल्या मार्गाने आपण भांडलो पाहिजे. आता तुम्ही एक सांगा, मराठवाड्यात आरक्षणाचं, कोकणात पश्चिम महाराष्ट्रात मराठ्याच्या आरक्षणाचं जास्त राहिला नाही, खानदेशामध्ये पण सगळे कुंभी झाले, विदर्भात पण सगळे कुंभी झाले, मग राहिलंय पश्चिम महाराष्ट्रातलं, कोकणातलं तर काही विषयच नाही आहे. आणि राणे साहेबांना सांगून दिलं आम्ही 96 कुडी आहे, तर त्याच्यासोबत किती मराठे आहे त्यांना सोडून द्या आणि बाकीचे किती आहे ते मोजून घ्या. आता जर आपण पाहिलं तर पूर्ण मराठवाड्यात 8 जिल्हे आणि 8 जिल्ह्यामध्ये जर आपण पकडलं तर एका जिल्ह्यामध्ये 4 लाख कुटुंब असतं, 4 चौक 16 लाख, 16 लाखच असेल. आता 4 लाख गुणिले 8 चौक 32 लाख, 32 लाखाचे अर्धे मराठे पकडा तिथं असेल, म्हणजे राहिले किती 16 लाख. 16 लाख गुणिले जर आपण एकंदरीत म्हातारे गुथारे सोडले तर 50-60 लाख मराठ्याचा हा विषय आहे. पण एवढा आपण अंगावर घेतला का आता महाराष्ट्र कधी कधी झोप लागत नाही, चिंता लागतं का कधी जातीच्या नावानं जर घर पेटले तर मग हा छत्रपतीचा, हा शाहू महाराजाचा, हा ज्योतिबांचा, अहिल्याबाई होळकरांचा हा महाराष्ट्र उद्या कोणत्या तोंडानं तोंड दाखवून देशाले. अरे आपल्याला तर जबाबदारी दिली छत्रपतीनं देशाचं संरक्षण करण्याचं, आणि तुम्ही आपसात भांडायला लागले, आणि ते कायच्यासाठी तर आरक्षणासाठी. मला वाटतं या महाराष्ट्रानं भुजबळ साहेबांना, पराडकर साहेबांना, जरांगे पाटलांना, तुम्ही आम्ही सगळे एकत्र व्हा आणि एकदा शेतकऱ्यासाठी भांडा ना, काय हरकत आहे. पक्ष गिक्ष झेंडे बाहेर काढा, तुमच्यात एवढी ताकद आहे का तुम्ही जर शेतकऱ्यासाठी बाहेर निघाले तर मला वाटतं आरक्षण 15,000 रुपये क्विंटल कापसाले भाव भेटू दे, 10,000 क्विंटल तुरीला, आपल्या याला सोयाबीनला 15-20 क्विंटल तुरीला आम्हीच तर नोकर ठेवतो येले सगळेले, आम्हीच ठेवतो आमच्या खटल्यावर, 40,000 रुपये महिना देतो आम्ही. आम्ही काय दुसरीकडे कामाला जातो, पण आम्ही एवढे बदमाश लोक आहे, राजकीय लोक, म्हणजे मी पण आलो त्याच्यात, आपण सगळे बदमाश आहे. ते जेव्हा जनतेला समजन तेव्हा तुम्हाला पेटवल्याशिवाय राहणार नाही, पक्का आहे, 100% खरा आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचा विषय बाजूला सोडून मला वाटतं शेतकऱ्याच्या विषयातच या देशाचं भलं आहे. शेतकऱ्याच्या विषयात शेतकरी, मला सांगा कोणत्या जातीत शेतकरीने एवढं सांगा. आणि म्हणून आपल्याला विनंती करतोय, आरक्षणाचा विषय आता दलित बांधवामध्ये आमचे मातंग समाज म्हणतोय त्याचा अबकड करा, ओबीसी मध्ये अबकड केलं पाहिजे, सुतार सगळ्यात कमी आहे, कुंभार सगळ्यात कमी आहे, न्हावी सगळ्यात कमी आहे, लोहार सगळ्यात कमी आहे, त्याची तर गिनतीच नाही आहे, तो कुठंच बसत नाही आहे. या आमच्या सपाट्यामध्ये तो बिचारा कुठं सापडतच नाही. मग ह्या शिंपी आमचा लोहार गिवार याला अबकड द्या, तो कुठेतरी टिकला पाहिजे का नाही? ते संख्येनं कमी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय कराल का तुम्ही? त्याला पण आपण आरक्षणात ओबीसी मध्ये स्थान दिलं पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी उभं राहिलं पाहिजे, अशाही अपेक्षा करतो. अध्यक्ष महोदय, आखरी समतेचा हा नारा फक्त बोलून चालत नाही, प्रत्यक्षात उतरावं लागतं. आणि म्हणून एका जातीला टार्गेट केल्यापेक्षा मला वाटतं सगळे मिळून सगळ्यांसोबत जाऊन आम्ही सगळे एक आहोत, महाराष्ट्र धर्म पाळावा एवढीच अपेक्षा करतो, विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण भरपूर बोलू दिलं, कारण तुमचं लगेच आमच्यासाठी बेल वाजतंय, आज वाजवली नाही त्याबद्दल धन्यवाद.